नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आज मी घेऊन आलोय सुनीता विल्यम्स यांच्यावर आधारित प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक तेरा. सुनीता विल्यम्स यांनी दोन हजार बारामध्ये कोणत्या सोयूज यानातून प्रवास केला? मित्रांनो, पंधरा जुलै दोन हजार बारा या दिवशी Soyuz T M A zero five M या यानाच्या क्रूचा भाग म्हणून सुनीता विल्यम्स पुन्हा इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला गेल्या होत्या. दोन हजार बारामध्ये सुनीता विल्यम्स यांनी भारतीय ध्वज कुठे फडकावला होता? मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार बारा या दिवशी भारताचा स्वातंत्र्य दिन अंतराळात साजरा करताना सुनीता विल्यम्स यांनी सुमारे तीनशे सत्तर किलोमीटर उंचीवर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये भारतीय तिरंगा फडकवला. सात पूर्णांक एकाहत्तर किलोमीटर प्रति सेकंद या हायपरसॉनिक वेगाने दिवसातून सोळा वेळा पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना भारतीय अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी भारत आणि महात्मा गांधींच्या कामगिरीचे कौतुक केले होते आणि सांगितले की तिचे वडील गुजरातचे असल्याने तिला या देशातील चालीरीती आणि परंपरांची चांगली माहिती आहे. सुनीता विल्यम्स यांनी त्यांच्यासोबत कोणत्या देवाची मूर्ती अंतराळ स्थानकात नेली होती? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांनी गणेशाची मूर्ती त्यांच्यासोबत अंतराळ स्थानकात नेली होती. दोन हजार बारामध्ये सुनीता विल्यम्स यांनी कोणत्या धार्मिक पुस्तकाचे वाचन I S एसमध्ये म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये केले होते? मित्रांनो, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये असताना सुनीता विल्यम्स यांनी भगवद्गीतेचे वाचन केले होते. दोन हजार चोवीसच्या अंतराळ मोहिमेमध्ये सुनीता विल्यम्स सोबत कोणते सहकारी अंतराळवीर होते?
मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या अंतराळ मोहिमेमध्ये सुनीता विल्यम्स यांच्यासोबत बॅरी बुच विल्मोर हे त्यांचे सहकारी अंतराळवीर होते. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या अंतराळयानातून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे प्रस्थान केले होते? मित्रांनो, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी पाच जून दोन हजार चोवीस रोजी बोईंग स्टारलायनर या अंतराळयानातून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे प्रस्थान केले होते. सुनीता विल्यम्स यांच्या दोन हजार चोवीसच्या अंतराळ मोहिमेचा मूळ कालावधी किती दिवसांचा होता? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांची दोन हजार चोवीसची अंतराळ मोहीम फक्त आठ दिवसांची होती, परंतु तांत्रिक अडचणीमुळे ती लांबत गेली. अंतराळयानातील कोणत्या समस्येमुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर पृथ्वीवर परतणे विलंबित झाले? मित्रांनो, ज्या बोईंग स्टारलायनर अंतराळयानातून सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे गेले होते, त्या स्टारलायनरमधील तांत्रिक बिघाडामुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचे पृथ्वीवर परतणे लांबले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर एकूण किती दिवस होते? मित्रांनो, स्टारलायनरमधील तांत्रिक बिघाडामुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत येता आलं नाही. त्यांना एकूण दोनशे शहाऐंशी दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर राहावे लागले. सुनीता विल्यम्स यांच्या परतीसाठी कोणत्या कंपनीच्या अंतराळयानाचा वापर करण्यात आला? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांच्या परतीसाठी एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या ड्रॅगन अंतराळयानाचा वापर करण्यात आला. सुनीता विल्यम्स यांचे परतीचे लँडिंग कोणत्या ठिकाणी झाले?
मित्रांनो, अंतराळातल्या दोनशे शहाऐंशी दिवसाच्या मुक्कामानंतर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी फ्लोरिडा किनाऱ्याजवळ समुद्रात सुरक्षित लँडिंग केले. सुनीता विल्यम्स यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अंतराळात किती दिवस वास्तव्य केले? मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तीन मोहिमांअंतर्गत अंतराळात एकूण सहाशे आठ दिवस वास्तव्य केलेले आहे. अंतराळात सर्वाधिक वास्तव्य करणाऱ्या अंतराळवीरांच्या यादीत त्यांचे नाव पेगी व्हिटसन सहाशे पंच्याहत्तर दिवस यांच्यानंतर दुसऱ्या स्थानावर आहे. मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांच्यावर आधारित प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली, तुमची किती उत्तरं बरोबर आली, कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.